शिवज्योत घेऊन शिवतीर्थ येथे मानवंदना देण्यासाठी येणाऱ्या शिवभक्तांसाठी माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांच्या वतीने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंडस्ट्रियल इस्टेट व रवी रजपुते सोशल फाउंडेशनच्या वतीने सरबतची सोय केली होती. आमदार प्रकाश आवाडे, ज्येष्ठ शिवभक्त पुंडलिकभाऊ जाधव, शिवसेना शहर प्रमुख भाऊसो आवळे यांच्या हस्ते माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांच्या प्रमुख उपस्थितीत सरबत वाटपाचा कार्यक्रम शुभारंभ करण्यात आला. परंपरेनुसार साजरा होणाऱ्या शिवजयंती उत्सवाच्या आनंदात भर देण्यासाठी तसेच रखरखत्या उन्हात बाहेरून आलेल्या शिवभक्तांचा थकवा दूर करण्यासाठी म्हणून रवी रजपुते सोशल फाउंडेशनच्या वतीने दरवर्षी सरबत वाटप करण्यात येते. सालाबादप्रमाणे यंदाही मोठ्या प्रमाणात सरबत वाटप करण्यात आले. याचा हजारो शिवभक्तांनी लाभ घेतला. या उपक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे, सयाजी चव्हाण, पैलवान अमृत भोसले, नरेश नगरकर, पवन कुंभार, दीपक ढेरे, शिवाजी जगताप यांनी सदिच्छा भेट दिली. उपक्रमासाठी झाकीर जमादार, रोहित रजपुते, पांडुरंग लाखे, उमेश लाखे, उमेश कांबळे, शीतल हेगडे, पीटर आवळे, आदित्य चव्हाण, अमोल कविशील आदींनी परिश्रम घेतले. यावेळी रवी रजपुते सोशल फाउंडेशनचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.